80च्या दशकात कॉमेडी किंग जॉनी लिव्हरच्या कॅसेट जाम प्रसिद्ध होते. त्यातले त्याचे किस्से ऐकून लोक हसता हसता गडबड लोळायचे. त्यातलाच एक किस्सा होता, एक वात्रट पोरगं सायकल चालवत असतं आणि ते आपल्या मित्राला चालवून दाखवताना सायकल बोलत असतं मध्ये मध्ये. आधी ते हँडलवरचा एक हात सोडून दाखवतं आणि त्याच्या खास शैलीत बोलतं, "ये देख मेरा एक हात नहीं है." मग तो दुसरा हात सोडतो, मग पुन्हा, "ये देख मेरा दुसरा भी हात नहीं है." मग तो एक पाय उचलतो, "देख मेरा एक पैर नहीं है." मग तो हळूच दुसरा पायही पॅडलवरून काढतो. थोडा वेळ बॅलन्स राहतो आणि पुढच्या क्षणी मोठा धाडकन आवाज होतो. पाठून एक चिरका आवाज येतो, "ये देख मेरे दात भी नहीं है." हा किस्सा जॉनी लिव्हर जसा रंगवून सांगायचा ना तसा मला काही तो जमलेला नाही आहे, पण सांगण्याचा उद्देश हाच आहे की नको तिकडं भलतंच साहस करायला गेल्यावर तोंडघशी पडण्याची वेळ येते आणि आधी ज्या काही माकड उड्या मारलेल्या असतात ना, त्या बघणारा मग हळूच विचारतो, आता कसं वाटतंय? गार गार तर निश्चितच वाटत नसणार. तरीही मी या व्हिडिओच्या शीर्षकामध्ये हा सवाल का उपस्थित केला आहे हेच तर जाणून घेणार आहोत पुढच्या काही मिनिटात. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रांनो नमस्कार. परवा मुंबईच्या मीरा रोडमध्ये संध्याकाळी काही राम भक्तांनी एक रॅली काढली होती प्राणप्रतिष्ठेच्या आदल्या दिवशी. त्या रॅलीवर दगडफेक करत त्या रॅलीत सहभागी सामान्य रामभक्तांना, मग त्यात महिला आणि लहान लहान मुलंही आली, त्या सगळ्यांना लाठ्या काठ्या आणि लोखंडी सळ्यांनी चोपून काढलं गेलं. डोकी फोडली, गाड्या फोडल्या, आई बहिणीवरून शिव्या दिल्या, हिंदूंच्या देवी देवतांबद्दल अर्वाच्य भाषेत बोललं गेलं, भगवा ध्वज पायदळीत उडवला गेला. हे सगळं का केलं गेलं? तर मीरा रोडच्या नयानगरमध्ये मुस्लिम बहुल वस्तीत हे हिंदू आपल्या देवतांच्या मिरवणुका घेऊन घुसलेच कसे? अख्खं मीरा रोड भाईंदर मोकळं पडलेलं असताना तुम्ही नयानगरमध्ये आलातच कशाला? स्वतंत्र भारतात राहणाऱ्या कुठल्याही नागरिकाला हा सवाल कोणी कसा विचारू शकतो, तू इथे आलाच कसा? जसं मुंबईत परप्रांतीय येऊन राहतात, कमावतात, खातात, त्यांना एखादा मराठी माणूस जेव्हा हटकतो तेव्हा त्याला विचारलं जातं की संविधानाने हक्क दिला आहे त्यामुळे तो इथे आला, तो इथे राहतोय, तो इथे खातोय, तू विचारतो कसा की तू आलाच कसा? मग हे मीरा रोड काय आणि हे मीरा रोडमधलं नयानगर हे काय भारतीय संघराज्याच्या बाहेर आहे? अंदमान निकोबार आहे की युनियन टेरिटरी आहे, केंद्रशासित प्रदेश? की इथे या नयानगरमधले जे कोणी आहेत त्यांच्याशिवाय दुसरा कोणी यायचंच नाही? हा कुठला नियम, हा कुठला कानून? हे नयानगर म्हणजे काही वेगळंच कुठलं तरी बेट आहे की काय? काय आहे नयानगर? मीरा रोड ईस्टला, म्हणजे मीरा रोड स्टेशनच्या ईस्टला तुम्ही बाहेर पडलात की काही पावलं चाललात की डाव्या हाताला जो एक रस्ता लागतो तो थेट आत जातो नयानगर. नयानगर या नयानगर भागात मुस्लिमांचं वर्चस्व आहे. फारच कमी प्रमाणात इथं मराठी किंवा इतर भाषिक हिंदू राहतात. हे प्रमाण अगदी नगण्य म्हणाला तरी चालेल. नाहीच आहेत आता नयानगरमध्ये फारसे हिंदू. नयानगर म्हणजे डोंगरी, भेंडी बाजार, वांद्र्याचा बेहरामपाडा या भागातून विस्थापित झालेल्या मुसलमानांनी वसवलेली वस्ती आहे. 80च्या दशकात अत्यंत कमी किमतीत या भागात जागा मिळत होत्या. इथला भूमिपुत्र कोळी आगरी या आगऱ्यांनी पडेल किमतीत या जमिनी या लोकांना विकल्या आणि निघून गेले. यातले बहुतेक गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक जे तिकडून आले होते डोंगरी भिंगरी. आज मीरागाव, काशीगाव किंवा पेणकरपाडा अशा ठराविक पॉकेट्समध्येच इथला ओरिजिनल भूमिपुत्र शोधला तर सापडेल, अन्यथा सगळेच जमिनी विकून पैसा जमा करून कुठे परागंदा झालेत ते कोणाच्या बापाला माहीत नाही. आता उर्वरित मीरा भाईंदरमध्ये वेगवेगळ्या विकासकांनी, ज्यात मारवाडी आणि जैन बिल्डर्स अधिक प्रमाणात होते, तर या बिल्डर्सनी वारेमाप फ्लॅट्स विकले. हे फ्लॅट घेणारे कोण तर पुन्हा सामान्य चाकरमानी मुंबईकर, ज्याला शहरात म्हणजे मुंबईपासून दहिसरपर्यंत घर घेणं कठीण होतं, त्या लोकांनी मीरा रोडमध्ये घरं घेतली. तसं पाहिलं तर या नयानगर नावाच्या मुसलमानांच्या वस्तीचं नाव आधीपासूनच बदनाम आहे. इथं दुनियाभरचे चिटर, फ्रॉड आणि तडीपार गुंड येऊन स्थायिक झालेले. आज काहींच्या पुढच्या पिढीतले लोक तसे बरे आहेत, पण मूळचा रहमानी सुलेमानी हा काय आतून जात नसतो. त्यामुळे हे मुठभर लोक आपल्या इलाख्यात राज करू लागले. त्यांनी डुप्लिकेट ब्रँडेड वस्तू किंवा कपडे विक्रीचे अनधिकृत गाळे इथंच उभारले. अरेबियन शॉर्मा किंवा चायनीज फूडचे गाळे इथे उभं केले. बाकी चरस, गांजा ते MD हे सगळं इथं मिळतं. हे येतं कुठून यावर आता नाही, पण नंतर केव्हा तरी मी सविस्तर बोलणारच आहे. मिनी पाकिस्तान म्हणवल्या जाणाऱ्या नयानगर इलाक्यात तसे काही सामान्य मुसलमानही राहतात, जे देशभक्त जरी नसले तरी भारताच्या मुळावर उठलेले नाही आहेत. पाकिस्तान जिंकला की फटाके वाजवत नाहीत. मुंबईत असे नयानगर बरेच आहेत. या नयानगरमध्ये जय श्रीरामचा नारा लावला म्हणून इथल्या कांड्यांना एवढं झोंबलं की त्यांनी तुम्हारी माँ की असं म्हणत लोखंडी रॉडनं त्या रामभक्तांना चोपलं. हे कोण होते तर सामान्य हिंदू होते. ना भाजपाचे, ना विश्व हिंदू परिषदेचे, ना संघाचे, कुठल्याही राजकीय किंवा धार्मिक संघटनेशी यांचा संबंध नव्हता. ते आपला आनंद साजरा करायला निघाले होते, सोबत आपल्या बायकांना, पोराबाळांना घेऊन. तर एखाद्याला डिवचायचं असेल तर आपले वीक पॉईंट सोबत घेऊन कोणी वाघाच्या गुहेत शिरतं का? पण हे लोक खरोखरच निष्पाप होते. त्यांच्यावर हा हमला म्हणजे भारताच्या सार्वभौमत्वावर हल्ला नाही आहे का? या हिंदुस्थानात तुमचे मोहर्रमचे जुलूस निघतात, मिरवणुका निघतात, डीजेचा दणदणाट असतो, ते संदलचा कलकलाट, हे सगळं इथला हिंदू सहन करत आलाय ना आजवर. मग तुम्हाला जय श्रीरामचा नारा एवढा का झोंबला, का झोंबावा? आणि तुम्ही जीव खाऊन एकेकाला ठेचायला निघता, मग पळू पळू मारता. वर एक अतिशहाणा सोशल मीडियावर पोस्ट करतो, व्हिडिओ टाकतो की क्या ज़रूरत थी नया नगर आने की, तुम्हारा राम क्या नया नगर में है क्या? अरे भोसरी वाले चीचा, हमारा राम नया नगर में ही नहीं तो पूरे संसार में है, और किसी हिंदू को जय श्री राम बोलने से रोकने वाला अभी तक पैदा नहीं हुआ है.
नयानगरमधल्या एका घटनेचा गाजावाजा झाला, पण कल्याणमध्येही तिथल्या कांड्यांनी अशाच मिरवणुकीवर हल्ला केलेला आहे, गाड्या परतवून लावलेल्या आहेत. पनवेलमध्ये तर कोयत्यानं एका मराठी तरुणाच्या डोक्यात वार केला गेला, एकाच्या पाठीवर वार केला गेला. पनवेल स्टेशन बाहेर भगवे झेंडे लावण्यावरून जी बाचाबाची झाली त्याचं हे पर्यवसान होतं, दुसऱ्या दिवशी झालं. आता हे ज्यांच्यासोबत घडलंय ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी आहेत बरं का. राज्यात यांच्या पक्षाचं सरकार आहे, यांचे मुख्यमंत्री आहेत, पण हे लोक तिकडं गप्प आहेत, कारण या कांड्यांची प्रचंड दहशत आहे तिथे. पण मीरा रोडला मात्र काल योगी पॅटर्नने बुलडोझर चालवले गेले. त्याच्याही आधी इथल्या हिंदूंनी एकत्र येत नयानगरमध्ये घुसून परवाच्या हल्ल्याचा वचपा काढला आणि हिंदूंमध्ये दहशत पसरवू पाहणाऱ्या इस्लामी भेकडांना जरब बसवली. ज्या पद्धतीनं घटना घडल्याच्या दुसऱ्या दिवशी मीरा रोड स्टेशन बाहेर हजारो मुसलमान जमा होत आपली ताकद दाखवत होते ना, त्यांच्या आव्हानातले हवानंतर हिंदूंनी एकजूट दाखवून काढून टाकली. आता या एकवटणाऱ्या हिंदूंना सातत्यानं सांगितलं जात होतं की तुमचं नेतृत्व नेबळट आहे, तुमचं सरकार आहे, तुमचा गृहमंत्री आहे, पण तरी आम्ही तुम्हाला पळू पळू मारतोय. हा जो मेसेज पसरवला जात होता ना, तो कधी ब्रेक होईल याची सारेच वाट पाहत होते. अगदी मी भाजपाच्या नेत्या चित्रा वाघ, स्थानिक आमदार गीता जैन तर तुटून पडल्या होत्या.
देखिए, कमिश्नर साहब को ये हमने कहा कि महिलाओं के साथ उस दिन एक सामान्य फैमिली अगर अपने धर्म की ध्वजा लेके जा रही है तो ये उसका अधिकार है। अगर कोई एक इलाका ये कहता है कि यहाँ ये पताका नहीं चलेगी, उसे गिरा दिया जाता है, उस पर थूका जाता है, उस पर उल्टी की जाती है, महिलाओं को खींच के मारा जाता है और ये कहा जाता है कि अब तुम्हारा राम बचाने आएगा क्या, अब आप अल्लाह अकबर बोलो तभी हम छोड़ेंगे। ये स्वतंत्रता छीनने की बात है, लोकशाही के अगेंस्ट की बात है, वो हम सहन नहीं करेंगे। दूसरा, एक बैरिकेड लगाया है, उस इलाके से हमें जाना है तो हमारा आधार कार्ड बता के जाने का है। ये कौन सी लोकशाही है? ऐसा कौन सा, ऐसे कोई इलाके नहीं होते, ये हमारा इलाका, ये आपका इलाका, यहाँ से मत जाइए। तो ये जो चल रहा है उसके लिए कमिश्नर साहब को संज्ञान दिया और उन्होंने बैरिकेड हटाने के लिए कहा है और नितेश जी ने उनको ये कहा है कि अगर 24 घंटे में बैरिकेड नहीं हटा तो हम सब फिर आएंगे, बैरिकेड अपने आप हटाएंगे और वहां से ही निकलेंगे, तब देखते हैं कि किसका इलाका। तो प्रशासन के अधिकारियों को मारना, कल तो पुलिस वालों पे हाथ उठाया, ये सब नहीं सहा जाएगा। लोकशाही है, हम सहिष्णु है, कायर नहीं है।
मैम, कुछ मैसेज भी वायरल हो रहे हैं कि 10 मिनट के लिए समय दे दो, 15 मिनट के लिए समय दे दो, इस तरह के मैसेज।
जी हाँ, कोई 15 मिनट मांग रहा है, कोई 10 मिनट मांग रहा है, तो हम तो इतनी तादाद में, हमें तो 5 ही मिनट काफी है, 5 मिनट दे दो।
नितेश राणे असोत की मोहित कंबोज यांच्या पाठबळानंतर खुद्द देवेंद्रजींचा सोटा बरसला तो थेट योगी स्टाईलनं. महाराष्ट्र म्हणजे UP नव्हे असं तो कांड्या म्हणत होता. त्याला हा UP style दणका कसा वाटला हे विचारायला आता पोलीस स्टेशनला जावं लागेल, कारण त्याचा तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यालाही लागलीच उचलला. आधी माती भडकलेल्या हिंदू पोरांनी चोप चोप चोपलंय, नंतर पोलिसांनी उचलून नेले आणि आता buldozer baba अवतरला.
या नया नगरातली सगळी अनधिकृत बांधकामं काल जमीनदोस्त झाली. SRPFच्या तुकड्या लावून हे सगळं उद्ध्वस्त केलं गेलं. आता त्या आड चालणारे इतर अवैध धंदेही बंद व्हायला हवेत, म्हणजे गंगेत घोडं न्हालं. पण कालची कारवाई ही जितकी अनपेक्षित होती तितकी सुखावह होती, कारण एका माजलेल्या गुन्हेगार समाजाला वठणीवर आणण्यासाठी हे करणं अत्यंत गरजेचं होतं. हिंदू सहिष्णू आहे पण शंड नाही. ते सतत म्हणत असतात 15 मिनिट पोलीस हटवा मग बघा. हे खरं तर अल्पसंख्य आहेत, तरीही म्हणतात 15 मिनटं द्या मग. आम्हा बहुसंख्य हिंदूंना तर फक्त 5 मिनटं पुरेशी आहेत, 5 मिनटं हटवा पोलीस. इतके दिवस हिंदूंना कोणी वाली नाही, ते एकवटत नाहीत, मार खातात आणि गप निघून जातात, हे परसेप्शन बिल्ड झालं होतं. ते परसेप्शन काल देवेंद्रजींनी ब्रेक केलं, मोडून काढले. भगवा पायदळी तुडवणाऱ्यांचे कुले तर सुजवलेच, वर त्यांना हळूच विचारले देखील, आता कसं वाटतंय? या प्रश्नाचं उत्तर कोणीच देणार नाही, कारण गारगार वाटतंय असं कोणी बोलला की परत कुला गरम केला म्हणून समजाच. समस्त हिंदूंना आधार आणि धीर देणाऱ्या या धडक कृतीबद्दल देवेंद्रजी तुमचे शतशः आभार. Thank you, thank you so much Devendraji.